श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रत्येक संदेशाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुमचं प्रेम मिळत आहे. यापुढेही असंच प्रेम व पाठिंबा असू द्या. आजचे swami sandesh सांगण्यापूर्वी त्या स्वामी भक्तांसाठी प्रार्थना करूया ज्यांनी कालच्या व्हिडिओला फर्स्ट कमेंट केल्या होत्या. बाळा, दररोज मी सुखी आहे, मी समाधानी आहे असं म्हणत जा, मग तू तसाच होशील, कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देईल जे तुम्ही बोलाल. श्री स्वामी समर्थ. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी swami sandesh आणि स्वामींचे मार्गदर्शन. ज्यांनी सफरचंद म्हणजे ॲपलवर हात ठेवला आहे त्यांच्यासाठी swami sandesh. गुरु हे गुळासारखे असतात. मुंगी कितीही लहान, तिला मुंबई ते पुणे प्रवास करायचा. कदाचित 3 ते 4 जन्म लागतील, पण तीच मुंगी पुण्याला जाणाऱ्या माणसाच्या कपड्यावर चढली तर सहज 3 ते 4 तासात पुण्याला पोहोचेल की नाही? अगदी तसंच आपल्या प्रयत्नाने भवसागर ओलांडणं फार कठीण, कदाचित शेकडो जन्म लागू शकतील. त्यापेक्षा गुरुच बोट घट्ट धरा, त्याने सांगितलेल्या मार्गावर श्रद्धेने चालत रहा. बघा किती सहजपणे ते तुम्हाला सुख, समाधान व अखंड आनंदाच्या नगराकडे घेऊन जातील. एक आवडलेलं छान वाक्य आपल्यासाठी, गुरु हे गुळासारखे असतात. त्यांना फक्त तिळासारखं चिकटून रहा, आयुष्य गोड झाल्याशिवाय राहणार नाही. खरंच आपण खूप नशीबवान आहोत की या ब्रह्मांड नायकाच्या छत्रछायेखाली आहोत. स्वामी कृपा म्हणजे काय? प्रत्येक क्षणाला ओठावर स्वामी येणं म्हणजे कृपा. तुला इतरांसाठी प्रार्थना करावीशी वाटणं हीच तर स्वामी कृपा. तुझं मन शांत आहे म्हणजे कृपा आहे. तू मला नैवेद्य दाखवतोस ही कृपाच आहे. तू जिथे जाशील तिथे स्वामी भक्त भेटणं ही दैवी कृपा. नकळत तुझ्या आवडीची गोष्ट कोणी खायला देणं म्हणजे स्वामी कृपा. तुझं हसणं, इतरांना मनातून माफ करणं ही सुद्धा कृपाच आहे. असं कधीही वाटून घेऊ नकोस की स्वामीजी माझ्यावर कृपा नाही. बाळांनो, मी अखंड तुमच्या सोबतच असतो. खूप स्वामी भक्तांना प्रश्न आहे की सेवेमध्ये आपण कसं राहावं? स्वामी सेवेमध्ये माणसाने कसं असावं तर तुम्ही कसं राहणं अपेक्षित आहे? सगळ्यात प्रथम स्वतःशी प्रामाणिक रहा. जी लोक पटत नाही त्यांच्याशी वाद घालत बसू नका. सदैव देवाचे आभार मानत रहा. तुमची सहनशीलता नेहमी तपासली जाते, त्यामुळे तेव्हा त्रास करू नका. शिस्त आणि नियम मला खूप महत्वाचे आहेत.
त्यामुळे सदैव त्यांचं पालन करा. रोज काहीतरी नवीन शिका, काही लिहित जा. तुमच्या प्रत्येकामध्ये एक विशिष्ट असे गुण आहेत, ते ओळखा. स्वतःला कधी कमी लेखू नका. त्यामुळे अन्याय कधी सहन करू नका. जसा अन्याय सहन करायचा नाही, तसाच कोणावर अन्याय करायचा सुद्धा नाही. तुम्हाला दिलेली बुद्धी ही चांगला विचार करण्यासाठी आहे, तिला योग्य तोच वापर करा. पटकन कोणतीतरी मोठी धाव मारण्यापेक्षा हळूहळू एका एक पाऊल पुढे टाकत चला. बघा, मार्ग सोपा होईल. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची काम पूर्ण होत नाही, आपल्या देवघरासमोर बसावं. एक पेल्यावर पेलाभर पाणी भरून घ्यावं, आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. एक अगरबत्ती लावावी, एक दिवा लावा, त्या तारक मंत्र बोला. अगोदर हात पाण्यावर ठेवून 1 किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणा. जर तुम्ही हा संदेश ऐकता आहात तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. नंतर अगरबत्तीत पडलेली रक्षा डोक्याला, गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी, ते तीर्थ सर्वांना द्यावं. बाकीचं घरात शिंपडावं. याने तुमच्या मनातील भीती नष्ट होईल, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही, मृत्यूच भय नष्ट होतो, संकटातून सुटका होते, श्री स्वामी समर्थावरील विश्वास वाढतो आणि तुमच्या घरावर अखंड स्वामी कृपा राहते. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवा, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. म्हणून तुम्हाला समाधानी राहायचं आहे. तुझे चांगले दिवस येणार, तुझी सर्व स्वप्न पूर्ण होणार. विश्वास ठेव, विश्वास ठेव. जेथे संपेल मर्यादा तुझी, तेथून साथ देईन मी. परमेश्वराच्या न्यायालयात न्याय फार वेगळा असतो. शांत राहून चांगले कर्म करावं. इथे प्रत्येकाचा खटला चालू आहे. फक्त वेळेची वाट बघा, निकाल सगळ्यांचा आहे. पृथ्वीवर आपण पाहुणे आहोत, मालक नाही. हे ज्याला कळलं त्याला खरंच जीवन कळलं. आनंदी राहा, सुखी राहा. दुसऱ्याच्या पराभवाची वाट बघणायाला हे समजत नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआप कमी होत असतो. माझ्या नशिबात काहीच चांगलं नाही म्हणणायांसाठी 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णू आणि विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे.
शंकराच्या 100 पट ताकद श्री सागरातील महाविष्णू, ते महाविष्णूचे 1000 पट ताकद नवनारायणात आणि नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात. विराट स्वरूपाच्या 10 पट लाख ताकद माया ज्याच्यापासून निर्माण झाली त्याच्या ताकदीला अंत नाही. त्याला अनंत म्हणजे ते म्हणजे स्वामी समर्थ. जर तुम्ही या ब्रह्मांड नायकाच्या सानिध्यात आहात म्हणजे ब्रह्मांडातील सर्वात मोठी ताकद तुमच्या सोबत आहे. म्हणून कधीच असं म्हणू नका की माझ्या आयुष्यात चांगलं असं काहीच नाही. संसार सुखाचे जे काही प्रसंग येतात ते सर्व क्षणिक आहेत, काळापुरते असतात आणि बाद दुःख येतं. परंतु परमार्थ हा असा प्राता आहे की ज्याला सुख सुख आहे आणि चिरकाल टिकणार सुख, शांती, समाधान असतं. त्यामुळे क्षणिक सुखाच्या मागे लागायचं की चिरकाल टिकणाऱ्या सुखाच्या मागे लागायचं, ज्यांनी त्यांनी नक्कीच ठरवलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देत आणखीन swami sandesh बनवण्यासाठी. एवढी नको रे चिंता करू बाळा, जा लवकरच चिंता मुक्त होशील. आशीर्वाद आहे आमचा. फक्त सद्गुरू सांगितलेल्या मार्गावर जरी आपण चालत राहिलो तर आपल्या आयुष्यातले अर्धे संकट तिथे संपतात. कमला आणि त्याचे पानं हे पानाच्या पाण्याच्या अगदी अगदी मधोमध असतात, परंतु तरीही त्यांच्यावर ते पाण्याचा एक थेंबही टिकू देत नाही. अर्थातच पाण्यात राहून पाण्यात मिक्स होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येकाने संसारात राहून संसारात अलिप्त राहायला शिकलं पाहिजे. संसारात राहून पारमार्थिक वैराग्य असलं पाहिजे. सुखदुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहे. या सुखदुःखात गुंतून न राहता संसारात राहून स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या विचारात राहिलं पाहिजे. आपल्यातील प्रत्येक जण मंदिरात जातो तर काही ना काही अपेक्षा ठेवून दर्शनाला जातो. प्रत्येक भेटीत स्वामींकडे काही ना काही मागत असतो. पण आठवड्यातून काहीही न मागता, कोणतीही अपेक्षा न ठेवता दर्शन घ्या. तेवढीच वेळ घर, संसार, नातं, प्रॉब्लेम सर्व विसरून ज्या स्वामींपुढे पूर्ण शरणागती पत्कारा करून बघा. स्वामींना सुद्धा आनंद वाटेल आणि भरपूर आशीर्वादही भेटेल. जर तुम्ही हा संदेश ऐकता आहात तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. एकदा एका आयुष्याला कंटाळलेल्या व्यक्ती महाराजांकडे आली. त्याला स्वामी म्हणाले, माणसाने मरायची इच्छा कधी करू नये.
जगलं तर आणखीन सत्कर्म करायला मिळतील असा विचार मनात पाहिजे. आपल्या भोवतालच्या माणसांनी मिळून मिसळून राहावं म्हणजे जीवनात त्रास निर्माण होत नाही. धार्मिक सत्कर्म करायचे म्हणजे पारायण, जप, नामस्मरण केलं तर त्यात वाईट काय? त्यातून चांगलंच होईल, हो नक्की होईल. केलं तर होईल. करून तर बघा आणि मग सांगा. अर्थातच या जगाचा त्राता होण्यासारखं खूप गोष्टी आहे, पण तेच मन आपण अध्यात्मात लावलं तर जीवनाची नौका व्यवस्थित पार पडेल. एकदा का योग्य वेळ आली की तुझी कामे चुटकी सरशी होतील. ती वेळ मात्र यावी लागते. त्याआधी तू कितीही खटपट कर, ती वेळ योग्य नसते, म्हणून काम पुढे जात नाही. त्या दरम्यानचा काळ तुझ्या परीक्षेचा असतो. तुझ्या माझ्यावरचा विश्वास खरा आहे की स्वार्थी हे ह्यातून तू मला भजतोस आहे हे पाहण्यासाठी तो काळ असतो. तुला खरं तर भाग्यवान म्हणून मी काही विशेष गोष्टीचा भाग बनवण्यासाठी जन्म दिला आहे. ते तुला कठीण वेळेत समजेल सुद्धा तुझा काल कुठे आहे आणि त्यात तुझ्याकडे इतरांना काय मदत मिळते हे तू समजून घे. तेवढ्यात बास आहे तुझी योग्य वेळ चालू करायला, तुझा काळ तुझे विचार योग्य करायला. माणसं सुद्धा पेरली आहे. तू यापुढे बघ, तुझी वेळ मीच सुरू करतो. तुझा त्रास तू बोलून दाखवत नाहीस, मला व्यक्त नाही होत आणि सारखी दुसऱ्यांची काळजी करत बसतेस. तुला तुझं काही खास वाटत नाही. एक एक म्हणत म्हणत लोकांना नक सुख देतेस, तरी स्वतःचं मूल्य शून्य समजणारी तू नको रुडू. खरं सांगायचं तर इथे कोणीच कोणाच्या नशिबाचं खात नाही. जे तुझं ते तुझ्या नशिबात तेच आहे. तुम्ही मात्र या अथांग पसरलेल्या समुद्रात खूपदा प्रवाहित होत असता, पण तुला जे मिळतं ते अनपेक्षित असतं. तू या प्रवासात राहा, बाकी काहीही करायची गरज नाही. तुझा विश्वास हा गुरुत्व दर्शवतो, म्हणून काही न मागता खूपदा काही मिळतं. इथे येणारी सर्वच वाटणारी आपली नसतात. आपला आपला प्रवास करत राहणार, आपलं टेन्शन आलं की ते उतरवणार. शेवटापर्यंत साथ देणारे खूप कमी असतात. प्रत्येकाला मिळाले आयुष्य हे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं वळण घेत राहणार. कोणीही ते बांधण्याचा प्रयत्न करू नका. लक्षात ठेवा, वाहता प्रवास स्थगित केला तर पाण्यावर शेवाळ निर्माण होतं.
ह्या प्रकृतीच्या विरुद्ध जाण्याचा प्रयत्न करू नका. ह्या प्रकृतीच्या ह्या ब्रह्मांड नायकाच्या नियमात जाणून बुजून हस्तक्षेप करू नका. त्यामुळे तुमच्या शरीराला एक जडत्व निर्माण होतं, ज्यामुळे उत्साह तर सोडा, पण निराश येतं. त्यामुळे आपण आयुष्य खूप सोपं का होत नाही हे शोधण्याचा जरीही प्रयत्न करू नका. या ब्रह्मांडात असे अनेक तत्व आहेत जी या गोष्टी आपोआप घडवत आहे. आता या क्षणाला तुम्हाला जे कोणी खरंच आनंदात, सुखात, मजेमध्ये दिसत आहे, त्यांनी सुद्धा त्यांची ही स्थिती निर्माण करण्यासाठी प्रचंड संघर्ष केला आहे. त्यामुळे संघर्ष हा कोणालाही चुकला नाही. आता दुसऱ्यांना पाहून आपली स्थिती बदलण्यापेक्षा आपण काय करू शकतो हे प्रत्येकाला माहीत आहे. त्यामुळे आयुष्य सोपं करण्यापेक्षा ते जास्त व्यवस्थित कसं होईल हे पहा आणि दुसऱ्यांकडे बघून जगणं कृपया बंद करा. पाहायला गेलं तर इथे सगळं खूप सुंदर आहे. तुला ही दृष्टी तयार करता आली पाहिजे. इथे असं कोणीतरी आहे ज्याला खास तुझ्यासाठी पाठवलं गेलं आहे. वेळोवेळी तुला मदतीचा हात तेथून मिळत आहे. तरीही अजून तू नीट स्वतःची ओळख त्या व्यक्तीला करून दिली नाहीस आहे. जेव्हा कधी शांत बसशील, स्वतःच्या मनाला प्रश्न करशील, तेव्हा तुला एक उत्तर सापडेल की इथे जेव्हा जेव्हा तू आम्हाला हाक मारलीस तेव्हा तेव्हा तुझ्यासमोर कोण येऊन उभं राहिलं. नीट आठव आणि डोळे बंद करून जेव्हा हा विचार करशील तेव्हा जे जे व्यक्ती तुझ्यासमोर असतील ते तुझ्यासाठी आम्ही निवडलेले आहे हे समज. उगाच घाई गडबड करून, राग करून काहीही होणार नाही. शांतपणे स्वतःला ओळख, कारण इथे खूप जण अशी आहेत जे खरंच तुझीच आहे. स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींना समर्पण याची गरज स्वामींना नाही, तर याची गरज आपल्याला आहे. हे सर्व आपल्या अंतःकरणातील शुद्धीसाठी आहे. म्हणून सेवा निस्वार्थी असावी. स्वामींच्या अधिष्ठान परिसाप्रमाणे आहे. जो कोणी स्वामींची मनापासून भक्ती करतो त्याच्या जीवनाचं सोनं होतच. जर तुम्ही हा संदेश ऐकता आहात तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. बाळांनो, तुम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना, तर निश्चिंत रहा, निर्भय रहा. मी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. मी तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोबत आहे.
इतकंच नव्हे तर परलोकातील मार्ग सुद्धा सुखकर केला आहे. स्वामींवर अटूट अभेद श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेत चमत्कार घडवण्याची ताकद आहे. आणि लक्षात ठेवा, चांगल्या उद्देशाने प्रेरित असलेलं कार्य स्वामींना सदैव प्रिय असतं आणि सदैव आशीर्वाद असतो आणि ते कार्य सफल होतच. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देत आणखीन swami sandesh बनवण्यासाठी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आपले चॅनेल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एका सपोर्टमुळे ती व्यक्ती नकारात्मक गोष्टींपासून सकारात्मक गोष्टींचा विचार करायला शिकेल आणि त्यांचं आयुष्य बदलण्यास मदत होईल. आणि स्वामी नेहमी सांगतात की इतरांना मदत करण्यासारखी दुसरी कुठलीही सेवा नाही. तुमच्याकडून ही सेवा नक्कीच घडेल अशी मला आशा आहे. आणि न चुकता शेअर करा.